सकाळपासून म्हणतात ना इथं उभा राहिले आहे, त्यामुळे मेकअप नाही, काय नाही, काय नाही, काय. <laughs> सकाळी जो मेकअप केला आहे तो आता सगळा उतरला आहे. परंतु जाऊन द्या, आता कसं बिझनेस करायचं म्हणलं तर सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करावं लागतात. आणि हा बघा आमचा भैया आराध्याला खेळायला पण आलेला आहे बरं का. आराध्या बॉक्समध्ये म्हणतोय ठेवत असते सारखे सारखे तुम्ही, परंतु काय करणार, ती लहान आहे, ती बॉक्समध्ये छान उलट सगळं व्यवस्थित पण होतंय. काढायचं मध्ये मांडीवर कधी घ्यायचं, कधी खाली पण ठेवायचं, सगळ्या गोष्टी करत असतो. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? आणि सगळ्यांना मी पण खूप मिस करत आहे, कारण की माझी लाईव्ह स्ट्रीम बंद झाली आहे, तर मला पण करमत नाही बरं का. जसं तुमच्या मनामध्ये वाटत असतं की यावं यावं यावं, तुम्ही जसं मिस करता मला तसंच मी पण सगळ्यांना तुम्हाला मिस करत आहे. चला तर मग आता मी माझा व्हिडिओ बंद करत आहे. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. तू काय खाती आराध्या? बघा कशी कॅडबरी खाती बरं का, चावती नेसती, तिला पडून दिलेलं नाही. आणि हे बघा आता छान पद्धतीने रॅक पण लावलेला आहे, असं मस्त सगळ्या लाईनशीर लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडं पण लावलेले आहेत, अजून बाकीचं पण लावलं नाही बरं का. त्याच्यानंतर इकडं पण छान अशा वेगवेगळ्या बंदूक लावलेल्या आहेत. भरपूर सामान लावायचं राहिलं आहे अजून. ह्या पण इकडं पण बॉक्समध्ये आहेत. त्याच्यानंतर इथं हे पण भरपूर साऱ्या बंदुका वगैरे पण आहेत. बघा किती सुंदर सुंदर छान छान फटाके. आराध्याला बघा, आराध्याला बॉक्समध्ये बसवलं आहे तरी पण आराध्याचं चाललं आहे ती काडीपेटी घ्यायची. तर आता आराध्याला काडीपेटी घेते बरं का. आता ही माचीस गन असती ना, त्यासाठी काडीपेटी ठेवावं लागते, परंतु तिला काय माहिती, ती आपली काय, तिला नुसतंच ओढायचं. अगं नको ना आराध्या, अगं नको ना आराध्या, अगं नको ना घेऊ आराध्या. ही बॉक्स एक तर जवळ घेतला तर वरचा पसारा काढते, आणि बॉक्समध्ये ठेवला तर इकडं परत असं वाटतं रस्त्याला आली तर, म्हणून नको असं वाटतं. हे खूपच आमच्यासाठी म्हणतात ना एक मोठं खूप मोठं म्हणा टाक्स आहे बरं का आराध्याला हे करायचं. आराध्या इकडे बघ ना आराध्या, बघा ही बघा, आणि सगळ्या बंदुका घेऊन बसती बरं का, सगळे सगळे प्रोडक्ट घेते. मागाशी तर काय जो आपला लसूण बॉम्ब आहे तो तर काय दातानेच फोडलाय पोरीने. आरू आरू आता म्हणलं तुम्ही सगळे माझे हसणं मिस करत असाल, त्यामुळं म्हणलं तुमच्यासाठी सगळ्यांसाठी हसावं. आराध्या हाय कर तुझ्या फ्रेंड लोकांना. अरे बापरे, बघा आता बघा बघा माझेच घेऊन मावशी बघती बर का आराध्या, आसमा मावशी बघती. आराध्या मामा बघ डेली बघ मला, मामा अक्षय मामा, किरण मामा, ए देव माणूस बघतात ते आराध्या, देव माणसं बघतात बरं का तुला हळूच. कोण बघते बघ बरं, सगळे मामा लोक बघतात बरं का आराध्या. निलेश मामा पण नवीन आले ते पण बघत असतील. <laughs> बघा माचीच खोलती पोरगी बरं का. हा भरपूर सारे व्हरायटी आहेत. बंदूक पण भरपूर सारे आहेत बरं का. बघा यात बंदूकची वेगवेगळी व्हरायटी खूपच सारे आहेत. ही पण बघा सगळ्यात फुलझडी मोठी. हे काही काही असे निवडक कस्टमर जे आमचे आहेत तर तेच ते ही खरेदी करतात. खूप सारे मोठी आहे. त्याच्यानंतर ह्या पण भरपूर कलर्स आहे. अजून भरपूर सारं सामान लावलेलं नाही, जसं जसं आराध्याच्या पप्पांना वेळ भेटेल त्या पद्धतीने. आणि हे सगळ्यात बघा हे पण छान खूप आहे बरं का. अं, झाडच आहे एक प्रकारचं पिकॉकचं, खूप छान चालतं, रिझल्ट खूप छान आहे, पण जे आवडेल ते लोकांना. बघा हे पण झाडं आहे, ते कलरचे आहेत बरं का, ह्यांची क्वालिटी एकदम छान आहे कारण की आम्ही यूज केलेले आहेत. त्याच्यानंतर हे पण बघा किती फोटो फ्लॅश आहे बरं का, हे पण लहान मुलांसाठीच खूप छान आहे. पेन्सिल पण खूप छान पद्धतीने चालते. त्याच्यानंतर ज्या तुडतुड्या असतात तर त्याच्याच हे वेगवेगळे झाडं आहेत बरं का. त्याच्यानंतर हे पण बॉम्ब वेगळा आहे, नवीनच आलेला आहे. त्याच्यानंतर टू शॉट हे हे आता नवीन आलेले आयटम आहेत. त्याच्यानंतर सद्दाम तर खूपच चालतो म्हणून सद्दाम आणलेला आहे. त्याच्यानंतर हा टायगर बॉम्ब पण बरं का. आणि ह्या सगळी पाच हजारची माळ माळ एक हजारची माळ वगैरे ह्या सगळ्या वेगवेगळे शॉट आहे भरपूर सारे ठेवलेले. अजून भरपूर सारे सामान लावायचं आहे. आणि हे काल मी जे दाखवलं होतं तर ते आहे मा फुलभाज्या. आणि हे फुलभाज्यांचे वेगवेगळे सी एममध्ये मोडतात बरं का. आता हे म्हणतात ना, आता आमचं आता दुकान आहे त्यामुळे ह्या गोष्टींचं नॉलेज आहे, परंतु नवीन माणसाला कळणार नाही. आणि हे आपल्या सगळ्या लहान मुलांचे आपटी बॉम्ब, तर हे आपटी बॉम्बचे बॉक्स ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हा नवीन आलेला बिडी बॉम्ब आहे फेकायचा, तर तो पण आहे. त्यानंतर आणखीन एक हा पण बिडी बॉम्ब आहे बरं का, हा पण फेकायचाच आहे, हा पण खूप चालतो आणि वाटीतच असतो, फक्त फक्त फेकायचा आहे बरं का, छान पद्धतीने. आणि हा जो आहे हा बिडी बॉम्ब, हे हा मात्र अगरबत्तीची काडी वगैरे त्याच्याने लावून फेकून द्यायचा आहे. आणि ह्या बघा हे पण असे सगळ्या फुलभाजीच आहे बरं का, हे पण मोठे आहेत, हे पण खूप म्हणतात ना निवडक कस्टमरच ह्या गोष्टी घेतात, परंतु ठेवावं लागतात सगळ्या गोष्टी. हे पण ज्याला असंच शोबाजी करायची आहे तर हा हा पण खूप छान आयटम आहे. ह्याच्यामध्ये असा धूर निघतो, रॅम्बो रॅम्बो फॉग म्हणतात. तर पहिल्या वर्षी आम्हाला माहीत नव्हतं काय, परंतु आम्ही ते सगळे डेमो घेतले आणि मग सगळं माहीत झालं बरं का आम्हाला कशात काय वगैरे. हे सगळे पंचवीस शॉट, पन्नास शॉट, एकशे पंचवीस शॉट सगळे वेगवेगळे आहेत ते मोठे आयटम. हे तीनशे पासष्ट दिवस चालतात आमच्याकडे. झालं का आता? चला आता बास, आता व्हिडिओ बंद करते कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल तर तुम्हाला बघायला पण त्रास होईल. आणि आराध्याची बघा कशी माचीस तोंडात घालायचं काम चाललेलं आहे, परंतु माचीस तोंडात बाळांनी घालायची नसते. आत्ताच घेतली होती, पुन्हा तिने तोंडात घातली. आराध्या हाय कर, आता व्हिडिओ बंद करणार आहे. तर माझा पण चेहरा दाखवते, थांबा एकच मिनिट.